अंबड येथील तीन वर्षीय अपहृत मुलीचा चौथ्या दिवशीही शोध लागेना. पोलिसांचे पाच पथक रेल्वे स्थानक, बस स्थानकासह सर्व धोकादायक ठिकाणी घेतायत मुलीचा शोध. सदरील मुलगी कुणाला सापडल्यास संपर्क साधण्याचं पोलीस आणि मुलीच्या वडिलांचे आवाहन. घरात जेवण करून बाहेर पडलेल्या तीन वर्षीय बालिकेचे रविवारपासून अंबड शहरातील फैसलाबाद या ठिकाणावरून अपहरण झाले. सदरील मुलीच्या शोधासाठी जालना क्राईम ब्रँचसह वेगवेगळे पाच पथके रेल्वे स्थानक, बस स्थानके, सर्व संशयित आणि धोकादायक ठिकाणी पाहणी करत असले आज बुधवारपर्यंत मुलीचा शोध लागत नसल्यानं परिवार चिंताग्रस्त झालाय. अंबड शहरातील फैसलाबाद येथील शेख अमजद मनियार यांची तीन वर्षीय मुलगी इकरा ही रविवार दिनांक बारा जानेवारी दुपारपासून बेपत्ता झाली. या प्रकरणी अंबड पोलिसांना माहिती मिळताच पोलीस निरीक्षक सतीश जाधव आणि डीबी प्रमुख भगवान नरोडे यांनी तपासाची चक्रे फिरवत सर्वत्र शोध घेतला. मात्र मुलीचा शोध न लागल्यानं अपहरणाचा गुन्हा दाखल करण्यात आला. या प्रकरणात पोलिसांचे पाच वेगळे पथक मुलीच्या शोधार्थ रवाना झाले असल्याची माहिती अंबड पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सतीश जाधव यांनी दिली आहे. तीन वर्षीय इकरा संदर्भात कुणालाही काही माहिती मिळाल्यास संपर्क साधावा असं आवाहन इकराचे वडील अमजद मनियार यांच्यासह अंबड पोलिसांनी केलंय.
मुलगी आहे इकरा शेख नावाची, तीन वर्षाची मुलगी आहे. ती तिच्या राहत्या घरातून निघून गेली होती, म्हणजे घरातून गेली होती. तर त्यानंतर तिचा तिच्या आईवडिलांनी लगेचच शोध घेतला आणि त्यानंतर पोलीस स्टेशनला येऊन तक्रार दिली होती. त्यानुसार आपण त्या मुलीच्या अपहरणासंबंधाने गुन्हा दाखल केलेला होता. त्यानंतर लगेचच आपण पोलीस स्टेशन हद्दीमध्ये आणि इतर ठिकाणी सर्व संशयित जागा ज्या आहे, ज्या ठिकाणी असे दुर्घटना होण्याची शक्यता असते, असे सर्व नदी, नाले, ओढे, विहिरी, बोरवेल्स सर्व रात्रभर फिरून सर्व तपासले. त्यानंतर माननीय पोलीस अधीक्षक सर, अप्पर पोलीस अधीक्षक सर, उपविभागीय पोलीस अधिकारी श्री खांबे सर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही आणि एल सी बीच्या सोबत पाच टीम मिळून या मुलीचा शोध घेण्यासाठी कामाला लागलेलो आहोत.
त्याला का रविवार बारा तारखेला चारच्या जवळपास ही मला मा- माझी मुलगी, म्हणजे घरात आई आणि आजी हे सगळे जेवत असताना मुलगी बी जेवा लागली होती. ती जेवता जेवण झाल्यानंतर ती बाहेर आली आणि हात धुतले. त्याच्यानंतर ती अशी इकून शिर्डीहून उतरून इकडे गेली आणि खेळत खेळत बाहेर गेली. आणि त्यात माझ्या आईने सांगितलं सोनाला का पाय बरं ही कुठं गेली. ते भांडे, जेवणाचे भांडे ठेवायला किती वेळ लागतो, किंवा दहा मिनिट, पाच मिनिट, सात मिनिट, आठ मिनिट, तितक्या याच्यात ही मुलगी इथून गायब झाली.
मुलगीचं नाव इकरा अमजद मनियार आहे,
राहणार फैसलाबाद कॉलनी.
राहणार फैसलाबाद कॉलनी आहे.
मोबाईल नंबर बोल.
मोबाईल नंबर ऐंशी पंचावन्न अठ्ठावन्न बावन्न चौऱ्याण्णव माझा मोबाईल नंबर आहे. कृपया करून कोणाला दिसली, कोणाला कुठं संशय आलं, कृपया करून लक्ष देणे. आणि जिनी कोणी नेली असन, भोळा भोळ भोळ पाण्यात नेली, साध्या पाण्यात नेली, कोणत्या पाण्यात नेली, त्याला माझी हीच विनंती आहे का कृपया आणून सोडून देणे.
विनंती, आणून सोडून द्या. आम्ही काय करणार नाही.
आम्ही काहीच नाही करणार, आम्ही साधे लोक आहे, आम्ही भांडणार लोक नाही. आणि आम्हाला जे त्रास व्हावा लागला हे आयुष्यात कोणाला त्रास ना हो, ही आमची ईश्वराची इच्छा आहे का हे व वेळ सगळ्यावरची नाही आहे. आणि जे असन ते असं करणार त्याला सद्बुद्धी देव देव आणि थोडं चांगली निशादर्देश दाखवे, हे माझी विनंती.
अं, या संदर्भात तुम्ही पोलिसांना तक्रार दिली का?
हो, चालू आहे त्यांचं, चालू
पोलिसांना या संदर्भात काय मा- म्हणणं आहे पोलिसांच्या आणि काय तपास केला त्यांनी?
चालू चालू.
त्यांना तक्रार दिली म्या नऊ वाजता आणि ते माझी तक्रार घ्यायच्या पहिलेच ॲक्टिव्ह झाले. म्हणजे मी पोलीस स्टेशनमध्ये बसलो होतो आणि ते बाहेर मार्केटमध्ये आले ते मुलगीला शोधायला. माझे भाऊ वगैरे त्यांच्यासोबत निघले होते. तक्रार ती न समजा मी तिथं बसलो, तक्रार दिवस इथं इकडं त्यांनी अर्धा अंबड खंगाळलं होतं. आणि बाराच्या एकच्या दरम्यान ते डॉगची टीम बी आणली होती. त्यांचा फार चांगला सहकार्य आहे, फार चांगला, अति अतिउत्तम सहकार्य आहे.
चांगलं काम करायला लागलं म्हणजे.
त्यांच्याशी मला जितकी आशा होती त्याच्यापेक्षा जास्त काम करायला लागले. आणि माझं लेकरू काय आणि त्यांचं लेकरू काय एकच आहे, ते त्या हिशोबाने ते बी काम करायला लागले. त्यांच्याशी माझी चांगली अपेक्षाची मला काळजी आहे. म्हणजे मला चांगलं वाटतं का ते मला माझी मुलगी शोधून द्यायची फार प्रयत्न करायला लागले, पण त्यांच्या हाताला काही लने लागायला लागलं, हे अडचण आहे.
तुम्ही पण करा. मीडियावाल्या तुम्ही करा, तुमचं सहकार्य राहील.
आणि ज्यांनी पाहिली असन किंवा हे झालं असन अशा लोकांनी पुढं यावं, आपलं धाडस दाखवावं आणि सहकार्य करावं. कृपया करून हे आपण ह्या भैयाची मुलगी याला परत देऊ.
मीडियावाले
भ्यायू आणि गच्चू बसून काही नाही होणार. जितकं पोलिसाला आपण समर्थन करणार तितकी ल- मुलगी आपली लवकर भेटणार.
मीडियावाले
आणि जे पत्रकार बांधव माझे मित्र जे या लागले, माझ्याला विचारा लागले, मला सहानुभूती द्यायला लागले, त्या सगळ्या पत्रकारांचा माझा माझ्यातर्फे फार फार लक्ष द्यायला लागले, त्याच्याबद्दल धन्यवाद.
मीडियावाले.